राज्याच्या काही भागात पावसाची हजेरी कायम आहे, पण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात आजही पावसाची उघडीप होती. मात्र उद्यापासून राज्याच्या अनेक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या हवामान विभागाने मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार तसेच कोल्हापूर जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. पुणे आणि सातारा जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कोकणातील पालघर आणि मुंबई वगळता इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रविवारी आणि सोमवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातही रविवारी आणि सोमवारी पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.